नमस्कार माझ्या माता भगिनींनो, सर्वांना उत्तम आरोग्य लागून धनाची प्राप्ती हो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. आजच्या व्हिडिओमधून आपण उंबरठ्याच्या खाली खरंच पंचरत्न टाकणे व वरती चांदीचे पाऊल किंवा स्वस्तिक लावणे गरजेचे आहे का हे बघणार आहोत आणि याविषयी माहिती घेणार आहोत. आजकाल बघा, एक नवीन पद्धत आपल्याला बघायला व ऐकायला मिळते की उंबरठा हा लाकडाचाच पाहिजे आणि उंबरठ्याच्या खाली पंचरत्न टाकावे व उंबरठ्याच्या वरती चांदीचे पावले व स्वस्तिक लावले तर लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होऊन आपल्याकडे पैसा येतो आणि घरातील नकारात्मकता दूर होते. तर आता मी तुम्हालाच हा प्रश्न विचारते की जर आपण गरीब असलो तर आपण चांदीची पावले, स्वस्तिक व पंचरत्न खरेदी करू शकतो का? नाही ना. पत्र्याचे घर असेल, अहो एखाद्याकडे चार पत्रांचे घरही असेल ना, तर तो श्रीमंत झालेला आपण आपल्या आजूबाजूला बघितले असेल, हो ना? मग त्यांनी पंचरत्न किंवा चांदीचे पावले लावली होती का? तर उत्तर असेल नाही. कारण गरीबाला दोन वेळचे जेवण आणि आजच्या दिवसाची काळजी असते की आजचा दिवस कसा जातो. मग काय ते श्रीमंत होणार नाही का? तर होणार आणि झालेलेही आहेत. आपण आजूबाजूलाच आपल्याला हे उदाहरण आपण बघितले असेल. बघा, मी असे अजिबात नाही म्हणत की ज्यांनी लावले किंवा ज्यांनी पंचरत्न टाकले ते चुकीचे आहेत, पण साहजिकच ज्यांची परिस्थिती नाही त्यांना हा प्रश्न पडणार, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. सर्वात अगोदर आपल्याला हे माहीत पाहिजे की वास्तुशास्त्रानुसार व ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक रत्नांचे आपापले असे महत्त्व असते, गुणधर्म असतात. सर्वच रत्न सर्वच व्यक्तींना किंवा सर्व दिशांच्या घराला सारखेच फायदे देत नाही. बघा, ज्योतिष सुद्धा प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या राशीनुसार रत्ने घालण्यास सांगत असते. मग अशा वेळी घरातील सर्व व्यक्ती एकाच राशींच्या किंवा सर्व दिशांच्या घरांची स्थिती ही सारखीच असते का? कारण प्रत्येक दिशेच्या घराला वेगवेगळे उपाय वास्तुशास्त्रात सांगितले आहेत. आणि कोणत्याही व्यक्तीने कोणतेही रत्न धारण केलेले चालते का? कारण त्याचे परिणाम एका व्यक्तीला वेगळे तर दुसऱ्या व्यक्तीला वेगळे दिसतात, म्हणजे कोणाला चांगले तर कोणाला वाईट. मग अशा वेळी पंचरत्न टाकावे का हे तुम्हीच बघा.
आता आपण नकारात्मक शक्तींचा जर विचार केला तर आपल्या अशा लक्षात येईल की बघा, तुम्ही कधी कोणत्या ना कोणत्या किल्ल्यावरती फिरायला गेला असाल तर तिथे जे दरवाजे आहेत त्यावर पितळी फुले किंवा लोखंडी फुले आणि खिळे ठोकलेली आहेत. तर सांगायचे असे की आपण आपल्या पूर्वजांकडून ऐकलेले आहे की जर कुठे भूत प्रेत असेल किंवा घरातील व्यक्तीला काही त्रास होत असेल तर किंवा नवीन नवरा नवरी हळद लागल्यावर त्यांच्याकडे एक आपण लोखंडी वस्तू ठेवतात का, तर त्यांना काही वाईट गोष्टींचा त्रास होऊ नये म्हणून. म्हणजे लोखंडामध्ये तेवढी शक्ती असते नकारात्मक गोष्टीला रोखण्याची आणि त्यामुळेच आपण त्यांच्याकडे ही वस्तू ठेवतो. आपण सोन्या चांदीची वस्तू त्यांच्याकडे ठेवत नाही किंवा कोणतं रत्न त्यांच्या हातात घालत नाही. तर आता बघा, जर कोणी पंचधातू रत्न बसवले असेल तर तुम्ही बघा त्यांची अगोदरच परिस्थिती ही सुधारलेली असते म्हणून ते खरेदी करू शकतात. तर हा अट्टहास करणे की आपल्या घरात आपल्या नवऱ्याला काही म्हणणे सोडून द्या. मला हे नाही म्हणायचे की प्रत्येक जण म्हणतच असेल, पण जर कोणी म्हणत असेल तर हे मनातून शंका अजिबात काढून टाका की हे लावल्यानेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल, नकारात्मक शक्ती जाईल आणि आपली परिस्थिती सुधारेल. आपण परिस्थिती सुधारण्यासाठी देवाची साधी भक्ती, पूजा आणि आपले कर्म हे जर चांगले करत राहिलो तर त्याचे फळ आपल्याला आपल्या कर्मानुसार जरूर मिळते. आणि तुम्ही साऊथ इंडियन व्हिडिओ बघा, ते तर लोक फक्त उंबरठा पूजन आणि देवाची मनोभावे पूजा करतात. अंगणामध्ये सडा रांगोळी दररोज घालतात. देवाला प्रसाद अर्पण करणे, आरती करणे हे भक्तिभावाने त्यांचे चालू असते आणि ते लोक खूप संपन्नही आहेत असे आपल्याला दिसून येते. यावरून आपल्याला काय माहिती मिळते की जर आपण देवाची भक्तिभावाने पूजा केली आणि घर जर आपण घरातील काही गोष्टींचे नियम पाळले, घर स्वच्छ ठेवला, किचन स्वच्छ ठेवला, घरामध्ये भांडणं केली नाही, कोणाला वाईट बोललो नाही, कोणाविषयी वाईट विचार केला नाही, तर अहो आपल्याला प्रत्येक गोष्ट देव या ना त्या प्रकारे देतच असतो. म्हणून सुखी आणि समाधानी मनाने देवाची पूजा करणे, जसं घर असेल आपलं छोटं मोठं कसाही उंबरठा असू द्या, त्या त्याला नित्य नियमाने ज्या दिवशी सांगितलं त्याप्रमाणे हळदीचं उपटन, करून लावून फुले वाहून मनोभावे दर्शन घेऊन आपल्या घरामध्ये सुख समाधान नांदू दे अशी प्रार्थना जर आपण केली तरी आपल्याला तेवढंच सुख प्राप्त होतं. असे आपल्या शास्त्रातही सांगितले आहे की देव हा दोन हात आणि एक मस्तक याचा भुकेला आहे. आणि तुम्हाला वाटत असेल ना की हे बसवल्यामुळेच पैसा येतो, तर तितका पैसा जरी नाही आला ना आपल्याकडे तरी नक्कीच आपल्याकडे मानसिक सुख व समाधान आणि देवांची कृपा आपल्यावर नक्कीच राहील, विश्वास ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.